Sharad Pawar हुशार आहेत. शरद पवारांना, ठाकरे गटाला.
का असं वाटतं?
ते ग्राउंड लेवलला काम करणारी माणसं आहेत.
शरद पवारांना.
का असं वाटतं Sharad Pawar का जास्त मत निवडून?
हुकमी एक्का आहे. <laughs>
यंदाच्या लोकसभेमध्ये राज्यात महाविकास आघाडीला सर्वाधिक मतं मिळाली आणि महायुतीला या यंदाच्या लोकसभेमध्ये पराभवाचा सामना करावा लागला. मात्र या सगळ्यानंतर आता लोकसभेनंतर महत्त्वाची निवडणूक येते राज्यामध्ये, ती म्हणजे विधानसभा. मात्र या विधानसभेमध्ये जे पक्ष फुटलेले ते म्हणजे शिवसेना विरुद्ध शिवसेना, राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी, अशा या दोन्ही पक्षांपैकी किती जणांना किती मतं मिळतात हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे या सगळ्यावरती आपण जनतेची मतं जाणून घेणार आहोत. आता मी सध्या आहे दादर परिसरामध्ये, तुम्ही पाहतात या ठिकाणी कृष्णकुंज सध्या परिसरामध्ये आहे मी. काका, मला सांगा, राज्यामध्ये लोकसभा निवडणूक झाली, आता विधानसभा येते, कुठल्या राष्ट्रवादीला सर्वाधिक मतं मिळतील, कुठल्या राष्ट्रवादीचे सर्वाधिक आमदार निवडून येतील असं वाटतं?
Sharad Pawar हुशार आहेत.
एवढं सांगाल तुम्ही? आपण पाहतोय त्यांनी सांगितलं Sharad Pawar केवळ हुशार आहेत आणि आणखी सुद्धा लोक तिकडे या ठिकाणी आपण त्यांच्याशी सुद्धा बातचीत करणार आहोत. तर पाहायला गेलं तर त्यांनी एका वाक्यात उत्तर दिले की Sharad Pawar हुशार आहेत. मात्र आता या ठिकाणी जे लोक आहेत त्यांना एकंदरीत काय वाटतं ते सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. यंदाच्या लोकसभेमध्ये महाविकास आघाडी राज्यात जिंकली, पण विधानसभेला काय वाटतं, राष्ट्रवादी पहिला येईल, अजित पवारांना जास्त मतं मिळतील की शरद पवारांना?
शरद पवारांना, ठाकरे गटाला.
का असं वाटतं?
ते ग्राउंड लेवलला काम करणारी माणसं आहेत, त्यामुळे ते निश्चितच निवडून येणार आणि जास्त प्रमाणात निवडून येणार.
नक्कीच. तुम्हाला काय वाटतं?
शरद पवारांना.
का असं वाटतं Sharad Pawar का जास्त मत निवडून?
हुकमी एक्का आहे. <laughs>
अजित पवारांना का कमी पडतील मतं?
नाही नाही बोलू शकत त्यांच्याबद्दल काय. <laughs>
नक्कीच आपण पाहतोय की या ठिकाणी काही जण म्हणतात की शरद पवारांना सर्वाधिक मतं मिळतील. आणखी सुद्धा लोक तिकडे महिला वर्ग सुद्धा त्यांच्याशी सुद्धा आपण संवाद या ठिकाणी साधणार आहोत. ताई, आपण पाहतोय नुकताच लोकसभा निवडणूक झाली, आता विधानसभा येते, कोणत्या राष्ट्रवादीला सर्वाधिक मतं मिळतील असं वाटतं?
मी काय सांगू शकत नाही.
सांगू शकत नाही. नक्कीच आपण पाहतोय या ठिकाणी लोक सुद्धा त्यांना पण विचारूया, कोणत्या राष्ट्रवादीला सर्वाधिक मतं विधानसभेला मिळतील, अजित पवारांच्या की शरद पवारांच्या?
पवारांच्या, पवार साहेबांच्या.
का असं वाटतं?
लोकांचं त्यांच्याकडेच कौल आहे.
तुम्हाला काय वाटतं?
Sharad Pawar.
का शरद पवारांना असं मिळेल?
उनका पॉलिटिक्स अच्छा रहता है इसके वजह से, और कुछ नहीं.
बरं, आपण पाहतोय की सर्वांनी या सध्या कृष्णकुंज परिसरामध्ये आहे दादरच्या, तिकडे सर्वांनी ज्यांच्याशी आपण म्हटलं त्यांच्याशी त्यांनी शरद पवारांना सर्वाधिक मतं मिळतील असं सांगितलंय. पुढे सुद्धा अधिक लोक आहेत त्यांच्याशी सुद्धा आपण संवाद साधणार आहोत. खरं तर पाहतोय की संपूर्ण यंदाची लोकसभा निवडणूक होती ही जनतेने हातात घेतली होती आणि जनतेने हातात घेतल्यामुळे याचा निकाल जो आहे तो जनतेने दिला असं सत्ताधारी असतील, विरोधक असतील हे सांगत आहेत. मात्र या सगळ्यावरती खरंच जनतेने निवडणूक हाती घेतली होती का, या निकालानंतर जनतेची मतं काय हे आपण जाणून घेतोय. सध्या आपण पाहतोय की लोकसभा निवडणूक झाली आणि आता विधानसभा निवडणूक येते आणि या विधानसभा निवडणुकीमध्ये Ajit Pawar असतील आणि Sharad Pawar असतील, नेमक्या कोणत्या राष्ट्रवादीला सर्वाधिक मतं मिळतील याबाबत आपण जनतेचा कौल जाणून घेतोय. तर काहींनी आता आपण पाहतोय नुकताच आपल्याला सांगितलं की शरद पवारांना सर्वाधिक मतं मिळतील, मात्र अजित पवारांबद्दल नाराजी जी आहे ती जनतेमध्ये पाहायला मिळते.
अ, या ठिकाणी आपण पाहतोय की अ, बरेच लोक सुद्धा त्यांच्याशी सुद्धा संवाद साधणार आहोत. कोणत्या राष्ट्रवादीला यंदाच्या विधानसभेमध्ये सर्वाधिक मतं मिळतील असं वाटतं?
शरद पवारांच्या.
का असं वाटतं शरद पवारांच्या?
आता त्यांचा अनुभव आणि हे सगळं वेगळं. एक मिनिट हा जरा, मी चॅनलला हे करतो.
नक्कीच, काय सांगतात त्यांचा अनुभव?
त्यांचा अनुभव चांगला दांडगा आहे.
हम्म.
अं, राज्यावरची सेवा चांगली आहे त्यांची.
हम्म. मग पवार अजित पवारांना का कमी पडतील मत?
आता त्यांनी काय त्यांना सुचलं ते काय माहीत, त्यांनी त- तसं करायला नको होतं.
अ, नक्कीच आपण पाहतोय की आणखी सुद्धा लोक त्यांच्याशी सुद्धा बातचीत करणार आहोत. यंदाच्या निव- विधानसभा निवडणुकीमध्ये कोणत्या राष्ट्रवादीला सर्वाधिक मतं मिळतील असं वाटतं, शरद पवारांचे की अजित पवारांचे?
पण झाल्या ना निवडणुका आता.
नाही नाही विधानसभा.
विधानसभेला शरद पवार, Sharad Pawar.
विधान का असं वाटतं विधानसभेला शरद पवारांना जास्त मतं मिळतील?
कारण ते फोडाफोडाचे राजकारण झालंय.
हा.
पक्ष हा शरद पवारांचाच आहे, सर्व जनतेला माहिती आहे.
हम्म. बरं, नक्कीच आपण पाहतोय की शरद पवारांच्या बाजूने सर्व जनता इकडे पाहायला मिळते. आणखी काही लोक त्यांची सुद्धा बातचीत करणार आहोत. यंदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये कोणाला जास्त मतं मिळतील असं वाटतं, Ajit Pawar की Sharad Pawar?
हम्म, Sharad Pawar.
क्यों Sharad Pawar ऐसा लगता?
Sharad Pawar ॲक्च्युली खूप वर्षापासून इथे काम करतोय आणि त्यांच्या लोक ओळखतात आहे अ, आणि त- यावेळी कदाचित चेंजेस होणार आणि त्यांना चान्सेस आहेत अ, याला जिंकायचे.
हम्म. नक्कीच. तुम्हाला काय वाटतं?
Sharad Pawar ही.
का असं Sharad Pawar एकतर?
Sharad Pawar एक जबरदस्त है, इतना सालों से जो करते हैं तो उसे पूरी नॉलेज है, मतलब पूरी मुंबई को अगर कुछ भी चलाना, कुछ भी आइडिया करना, कुछ भी प्लानिंग करना तो वो ज़बरदस्त कर पाएगा. Ajit Pawar उसके सामने कुछ भी नहीं है.
हम्म. नक्कीच आपण पाहतो की अ, जवळपास आता आपण पाहतोय दहा ते पंधरा जणांची मतं जाणून घेतली, सर्वांनी शरद पवारांचं नाव समोर केलंय. तरुण वर्ग सुद्धा आहे, अ, यांच्याशी सुद्धा बातचीत करणार. अ, मित्रा, मला सांगशील, लोकसभा निवडणूक झाली, यंदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये सर्वाधिक मतं कोणाला पडतील असं वाटतं, पवारांना की शरद पवारांना?
अजित पवारांना पडतील.
अजित पवारांना. का असं वाटतं तुला अजित पवारांना?
चांगले आहेत ते, म्हणजे म्हणजे ओव्हरऑल त्यांचं बघायला गेलं तरी चांगलं आहे त्यांचं ओव्हरऑल म्हणजे.
ओके, तर तुला काय वाटतं, शरद पवारांना की अजित पवारांना?
मला बेसिक नॉलेज नाही याचं.
ठीक आहे, काही हरकत नाही. मित्रा, अ, तुला काय वाटतं, शरद पवारांना जास्त मतं मिळतील की अजित पवारांना यंदाच्या विधानसभा निवडणुकीत?
ॲक्च्युली.
नक्कीच, ठीक आहे. काही अ, अशी मतं सुद्धा असतात की ज्यांना राजकारणामध्ये रस नसतो आणि अशीच मतं आपल्याला समोर येतात. आपण पाहतो इकडे आणखी लोक, त्यांची सुद्धा संवाद साधणार आहोत. लोकसभा निवडणूक तर झालेली आहे, विधानसभा निवडणुकीमध्ये कोणत्या राष्ट्रवादीला सर्वाधिक मतं मिळतील असं वाटतं, शरद पवारांचे की अजित पवारांचे?
Sharad Pawar.
का असं वाटतं शरद पवारांचे?
कारण त्यांचं सर्वसामान्यांसाठी जो शेतकरी वर्ग आहे त्यांचं खूप चांगलं काम आहे शरद पवारांचं या वर्गामध्ये. म्हणजे अत्यंत आतापर्यंत बघायला गेलं तर गोरगरीब जनता आहे, जी शेतकरी लोक आहेत, ह्यांचं खूप शरद पवारांचं त्यांना खूप प्राधान्य आहे आत्तापर्यंत. त्यांचं कामही चांगलं आहे त्याच्यामुळे.
आपण पाहतोय की सध्या हा जो दादर परिसर आहे हा नेहमी वर्दळीचा परिसर असतो आणि या वर्दळीच्या परिसरामध्ये सर्वसामान्य जनता आपल्याला नेहमी पाहायला मिळते. त्यामुळे आपण थेट जनतेचा कौल सर्वसामान्यामध्ये जाणून घ्यायला आलेलो आहोत. तर आपण पाहतोय सर्वांनी या ठिकाणी ज्यांची आपण मतं जाणून घेतली प्रत्येकांनी शरद पवारांचं नाव समोर आलंय. केवळ एक तरुण मुलगा होता, त्यांनी अजित पवारांना मतं मिळतील असं सुद्धा सांगितलं. मात्र खरंच आणखी सुद्धा या ठिकाणी नागरिक आहेत, त्यांच्याशी सुद्धा आपण अ, या ठिकाणी संवाद साधण्याचा प्रयत्न करणार आहोत. अ, काय वाटतं यंदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये कोणाला जास्त मतं मिळतील, शरद पवारांच्या की अजित पवारांच्या?
मी नाही सांगू शकत.
नाही समजलं. काय वाटतं तुम्हाला यंदाच्या विधानसभा निवडणुकीत शरद पवारांना जास्त मतं मिळतील की अजित पवारांना?
सांगू शकत नाही, कोणी पण येऊ दे, चांगलं आहे.
हम्म. कोणी पण येऊ दे. नक्कीच. तुम्हाला काय वाटतं, शरद पवारांच्या रा- राष्ट्रवादीला सर्वाधिक मतं मिळतील की अजित पवारांच्या?
मराठी नहीं आती सर, हिंदी.
शरद पवार के पार्टी को ज्यादा मत मिलेंगे या अजित पवार के पार्टी को ज्यादा मत मिलेंगे?
Sharad Pawar.
क्यों ऐसा लगता है?
अ, नेता अच्छा है वो, मतलब अ, काम वाम किया है काफी ज्यादा, मतलब अ, बस इतना ही मुझे मालूम है.
हम्म. नक्कीच आपण पाहतोय की बरेच जणांनी शरद पवारांना मतं मिळतील असं सांगितलंय. आपण पाहतोय दादरकर, आपण दादरमध्ये आलेलो आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये कोणत्या राष्ट्रवादीला सर्वाधिक मतं मिळतील असं वाटतं, शरद पवारांच्या की अजित पवारांच्या?
शरद पवार यांच्या.
का असं वाटतं?
वर्षानुवर्ष त्यांचंच प्राबल्य आहे ना सगळीकडे. अं, Ajit Pawar मिक्स झाले त्याच्यामुळे आणखीन त्यांच्यावर हे आहे. अं, सांगता येणं अवघड आहे. पब्लिक आता वेगळंच हे करतंय सगळं, पण अं, मला वाटतंय शरद पवारच.
नक्कीच आपण पाहतो की बऱ्याच जणांनी शरद पवारांचं नाव समोर गा- अं, शरद पवारांच्या नावाला पसंती दिलेली आहे, कारण त्यांच्या राष्ट्रवादीला सर्वाधिक मतं मिळतील असं त्यांनी सांगितलंय. आणखी सुद्धा या ठिकाणी अ, खरं तर आज वर्दळी वर्दळ पाहायला मिळते. सगळी लोक खरेदी या खरेदीसाठी या ठिकाणी आलेली आहेत आणि त्यांच्या जनतेमध्ये आपण उतरून जनतेचा कौल जाणून घेतोय की लोकसभा निवडणूक जरी झाली असली तरी विधानसभा निवडणुकीमध्ये कोणत्या पक्षाला सर्वाधिक मतं मिळू शकतात. जनतेचा कौल जो आहे तो राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशी जरी लोकसभा निवडणूक झाली असली तरी यंदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये कोणत्या राष्ट्रवादीला म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला सर्वाधिक मतं मिळतील की राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला सर्वाधिक मतं मिळतील, या संदर्भामध्ये आपण जनतेचा कौल जाणून घेतला. जनतेने यंदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये नक्कीच शरद पवार यांना सर्वाधिक मतं मिळतील असं सांगितलं. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माय महानगर डॉट कॉम लॉग इन करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. माय महानगर लाईव्ह या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.